रुपयाच्या 92 रुपयाच्या नॅनो युरियाला 220 रुपयांनी खरेदी केली गेली. या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स दिले. त्याच्यानंतर मी या नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीच्या बॉटल्स मागवल्या देखील आणि मागवलेल्या बॉटल्सचा इनव्हॉइस मी ट्विट केला. तर एक त्याचा जर आपण क्रम बघितला तर 4 तारखेला मी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली, 5 तारखेला मी या बॉटल्स मागवल्या आणि त्याच्यानंतर 7 तारखेला या बंदी घालण्यात आली. असं सांगण्यात आलंय की कुठल्याही ऑनलाईन कंपन्या इफकोचे प्रोडक्ट्स विकू शकत नाही. आणि धनंजय मुंडे यांचे PA कोण जोशी म्हणून आहेत, त्यांनी धडाधड सगळ्या माध्यमांना पाठवून दिलं की इफकोचे प्रोडक्ट्स विकता येत नाहीत, असा त्यांनी असा मेसेज त्यांनी पाठवला. आणि त्यानंतर मी सगळ्या माध्यमांना विनंती केली, त्याच्यापैकी मला वाटतं एका चॅनलनी तर अगदी डिटेल त्याचा अभ्यास करून दाखवलं की सगळेच्या सगळे ऑनलाईन जेवढे जेवढ्या वेबसाईट्स आहेत सगळे, मग ॲग्री बेग्रीच नाही, ॲग्रोस्टार, किसान, बिघाट, अनेक अशा वेबसाईट आहेत ज्याच्यावर इफकोची प्रोडक्ट सर्रास विकली जातात. कारण त्याच्यावर इफकोनी एक राईटअप दिलं होतं, प्रेस नोट दिली होती आणि ती देखील मला पाठवण्यात आली होती. आता ही प्रेस नोट मी ऑनलाईन देखील बघितली आणि मला गंमत वाटली की एक कंपनी जे सो कॉल्ड शेतकऱ्यांचं कोऑपरेटिव्ह आहे त्यांनी इतकं प्रोॲक्टिव्हली काम का केलं? तर याचा जेव्हा मी शोध घेतला आणि जेव्हा मी बोलायला लागते ना तर मला अक्षरशः वेगवेगळ्या ठिकाणहून माहिती येते आणि काही इतकी छान माहिती आली ते इफकोच्या अधिकाऱ्यांकडनंच आली. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इफको म्हणजे एक महाघोटाळा आहे. आणि मग मी त्याचा शोध घेतला, मग बघते त्याच्यावर लोकसभेत प्रश्न विचारले गेले आणि एक नाही अनेक इफकोचे घोटाळे अनेकदा झालेत. आणि मी आता जेवढ्या तुम्हाला एक्झिबिट्स दिल्या आहेत त्याच्यात सीबीआयचा एक FIR देखील आहे आणि तो FIR आणि इतर लोकसभेतले विचारलेले प्रश्न ते देखील मी लावलेत, राज्यसभेत विचारलेले प्रश्न देखील लावलेत आणि किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार इफकोमध्ये होतो याचे सगळेच्या सगळे डिटेल्स दिलेत. म्हणजे ती फार्मर कोऑपरेटिव्ह नावासाठी आहेत पण तिथले अधिकारी काय काय करतात, अगदी तिथले मेन CEO पासून लोक कसे कसे भ्रष्टाचार करतात त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स मी तुम्हाला एक्झिबिट्समध्ये दिलेत.
त्यानंतर धनंजय मुंडे यांनी तर एक भन्नाटच काय काय त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं पुन्हा एकदा, आणि मला त्याच्यावर आता खरंच बोलून काही फायदा नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे की माझ्याकडे आलेल्या येणाऱ्या नॅनो युरियाच्या आणि नॅनो DAPच्या बॉटल्स परत मागवल्या गेल्या. आता हा विषय आपण इथे संपूया. आता चॅप्टर नंबर 2 किंवा घोटाळा नंबर, कृषी घोटाळा नंबर 2, त्याच्या मोठ्या घोटाळ्याकडे येऊया. आणि इथे धनंजय मुंडे कुठच्याही पद्धतीने वाचत नाही. हे एक पत्र आहे. हे पत्र इतकं कमालीचं आहे की त्याच्यावर तारीख नाहीये. मंत्री लिहितात पण त्याच्यावर तारीख नाही. आता या पत्रात काय लिहिलंय? दिनांक 30 सप्टेंबर 24 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत दिनांक 23 सप्टेंबर 24 रोजी झालेल्या बैठकीत विचारार्थ ठेवण्यात आलेला मंजूर झालेला कृषी विभागाच्या प्रस्तावाचे इतिवृत्त कायम करण्यात आले. म्हणजे हा मंत्री किती थराला जाऊ शकतो हेचा हे धडधडीत उदाहरण आहे. मी 23 तारखेचा आणि 30 तारखेचा ह्या दोन्ही कॅबिनेट बैठकांचे तुम्हाला मी अटॅचमेंट्स पाठवलेले आहेत. कुठेही ना 23 मध्ये ना 30 तारखेमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय असा झालेला नाही. आणि मंत्री लिहितात काय आणि किती खोटं. महाराष्ट्र शासन कार्य नियमावली व त्या अन्वये दिलेल्या अनुदेशन मधील तरतुदीनुसार मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने त्वरित कारवाई करावी. मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याप्रमाणे तातडीने. आता एक तर मंत्रिमंडळाने कुठल्याही प्रकारचा निर्णय केलेलाच नाहीये, हे तुम्ही त्या मी अटॅच केलेल्या दोन्ही कॅबिनेट बघा, तुम्ही 23 सप्टेंबर पण बघा आणि 30 सप्टेंबर पण बघा. त्याच्यात ते काय म्हणतात पुढे, मागील वर्षाचे बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप याबाबतचा उर्वरित इष्टांक आणि नंबर 2 पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे उत्पादित, एकतर पंजाबराव कृषी विद्यापीठ काहीही उत्पादित करत नाही, पण त्यांनी एक टेक्नॉलॉजी डेव्हलप केली होती आणि ती टेक्नॉलॉजी त्यांनी ट्रान्सफर केली होती आणि पंजाबराव कृषी विद्यापीठाची फक्त त्यांना रॉयल्टी येते, बाकी ते स्वतः काहीही हे उत्पादित केलेलं नव्हतं. पण तरी ते म्हणतायत पेटंटेड सोलार लाईट पंप या बाबीचा लाभार्थी पुरवठा करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करून प्रक्रिया सुरू करावी आणि तसे पैसे MAIDC व PDKV Akola यांना निर्देशित करून निधी वर्ग करण्यात यावा, असं हे सरळ सरळ लिहितात. आणि शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहू नये म्हणून याबाबतची कारवाई तातडीने म्हणजे आजच करण्यात यावी, आजच करण्यात यावी, असं हे धनंजय मुंडेंचं पत्र आहे आणि त्याच्यावर त्यांची सही आहे, याच्यावर कुठलीही तारीख नाही आहे. आणि आता पुढची गंमत बघा, याच्या बेसिसवर हा 11 तारखेचा GR निघतो. 11 ऑक्टोबरचा हा GR काढण्यात आला आणि त्याच्यात दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे आपल्याला अतिरिक्त 500 कोटी देण्यात यावे आणि हे जे 200 कोटी होते, जे मी मागच्या जेव्हा घोटाळा काढला होता त्याच्यात म्हटलं होतं की 200 कोटीचे नंतर बॅटरी स्प्रेअर पंप आणि सोलार लाईट ट्रॅप हे घेतले गेलेत ते वेगळे, असे हे दोन्ही सँक्शन या GR मधनंच करण्यात आले. पण हे कधी नव्हतंच. कॅबिनेट बैठक 23 तारखेची पण बघा, 30 तारखेची पण बघा, याच्या 200 कोटी बद्दल एक चकार शब्द सुद्धा लिहिलेला नाही. त्याच्यात जे लिहिलेलं आहे त्याच्या दोन्ही अटॅचमेंट्स मी तुम्हाला पाठवल्या आहेत. त्यांचं म्हणणं कदाचित असं असावं की हे एक पत्र आहे, पत्र कॅबिनेट मीटिंग मधलं नाही, हे एक पत्र आहे आणि त्या पत्रात हे सचिव कृषी यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं 23 तारखेचं. याच्यातले जे निर्णय झालेत, निर्णय नंबर 1 आणि निर्णय नंबर 2. निर्णय नंबर 2 आहे 500 कोटी अतिरिक्त निधी मिळावा, म्हणजे हे सगळं सोडून आणि एक 500 कोटी मिळावा असा होता. आणि दुसरा जो निर्णय त्याच्यात अ ब क ड असं 4 गोष्टी आहेत, त्याच्यात कुठेही 200 कोटीचं नवीन आपण प्रस्ताव करतोय, त्याला शासन मान्यता देतोय असा शासन निर्णय झालेला नाही, मंत्रिपदाचा निर्णय झालेला नाही. म्हणजे खोटं बोलून धनंजय मुंडे हे असं मांडतात, त्याच्यावर GR काढतात आणि ते करून घेतायत. इतकी लिमिट यांची जर होत असेल तर ह्यांना कुठल्याही मंत्रिपदावर कधीही बसता कामा नये, त्यांची तितकी पात्रताच नाही. कारण इतका भ्रष्ट माणूस जो मंत्रिमंडळाचे निर्णय झालाय असं दाखवून जर भ्रष्टाचार करत असेल तर असा मंत्री यापुढे कधीही झाला नाही पाहिजे. कृषी तर नाहीच नाही, कधीही हा मंत्री झाला नाही पाहिजे, अशी माझी थेट मागणी आहे. आणि आता तरी अजित पवारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आता तरी कारवाई करावी, कारण हे खोटे निर्णय दाखवून मंत्रिमंडळात कॅबिनेट बैठकीत झालेला निर्णय आहे असं सांगून जर GR काढला असेल तर हे ॲब्सल्यूट खोटं आहे. आता लगेच पटपट उठतील, पुन्हा माझ्या प्रेस कॉन्फरन्स नंतर प्रेस कॉन्फरन्स घेतील, वाटेल ते बडबडतील. तर त्यांना मला सांगायचं, आता जे बोलायचंय ना तुम्हाला ते पेपर निशी बोला. 23 तारखेचा तुम्ही कॅबिनेट मीटिंगचे मिनिट्स मांडा, 30 तारखेचे कॅबिनेट मीटिंगचे मिनिट्स मांडा आणि मग सांगा की हा निर्णय कुठच्या कॅबिनेटमध्ये आणि कधी झाला होता. तुमच्या पत्रात तुम्ही लिहिले 23 आणि 30 दोन्ही याच्यात हा निर्णय झालेला नाही. आता कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल प्लीज विचारा.
दुसरा जो तुम्ही मुद्दा मांडला आहे 500 कोटीच्या संदर्भातला, ते लेटर कुणी कुणाला लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये जसं तुम्ही म्हणालात की अ ब क ड, तर त्याच्यामध्ये काही तपशील दिलाय की त्या जागा रिकाम्या सोडण्यात आल्या?
नाही, त्या जागा मी वाचून पण दाखवते त्याच्यात काय काय लिहिलेलं आहे. राज्य शासनाच्या विविध विभागांच्या योजनाबाबत सादरीकरण, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्याबाबत, हा पहिला मुद्दा. अ ब आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेबाबत, क आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत आणि ड आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत. हा आहे पहिला पेज नंबर 1. आणि पेज नंबर 2 मध्ये अतिरिक्त 500 कोटीचा निर्णय निधी देण्यात यावा असं एक पत्र आहे. आणि आता आणि एक महत्वाचं पत्र आहे,
500 कोटी जे तुम्ही म्हणताय तिथे काही दिलंय का, कशासाठी ते 500 कोटी खर्च?
हा मी ते पण तुला तेच सांगते की त्याच्यात एक आणि एक पत्र होतं जे कृषी आयुक्तांनी लिहिलं होतं आणि ते कृषी आयुक्तांनी लिहिलेलं पत्र हे आहे आणि याच्यात सरळ सरळ लिहिलंय, त्याच्यात 10 गोष्टी आहेत आणि त्या 10 गोष्टी वेगळ्या आहेत या सगळ्या, त्याची डिटेल्स मी वाचून दाखवते. हे जर माझे जे नोट आहे याच्यातलं शेवटचं पान तुम्ही बघा. हे जे 500 कोटी अतिरिक्त मागण्यात आले होते त्यात पिवळे चिकट प्रकाश सापळे, सेंद्रिय आणि रासायनिक खते, बॅटरीवर चालणारे स्प्रेअर पंप, बियाणे प्रक्रिया यंत्र, बियाणे प्रक्रिया यंत्र म्हणजे मॅन्युअल पण आणि इलेक्ट्रिक पण, स्पायरल ग्रेडर, सोयाबीन रीपर आणि नंतर multi crop crusher, multi electric bull आणि सोयाबीन स्टोरेजच्या जूट बॅग हे वेगळे वेगळे देण्यात यावे. पण हे थांबवण्यात आलं होतं कारण हे याची मान्यता आत्ता देता येणार नाही असं स्पष्ट लिहिलेलं आहे आणि ही मान्यता हिवाळी अधिवेशनात आपल्याला देता येईल असं सांगण्यात आलं होतं. म्हणजे हे तर नव्हतंच, हे तर थांबवण्यात आलं होतं. मग हे सगळं इतकं खोटं बोलून की हा मंत्रिमंडळातला निर्णय आहे असं मंत्री लिहितो आणि पत्र पाठवतो आणि त्याच्यावर GR निघतो आणि हे केलं जातं. कारण ह्याच्यावर जर आठवते, मी पहिल्या कृषी घोटाळ्यात सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांना कुठलाही निर्देश देण्याचे त्यांना अधिकारच नव्हते, तरी मुख्यमंत्र्यांनी वित्तमंत्र्यांची सही घेऊन हे केलं गेलं होतं. पण आताच्या घटकेला ना मुख्यमंत्र्यांची सही, ना वित्तमंत्र्यांची सही, ना कॅबिनेटचे सँक्शन, आणि मंत्रींनी विदाऊट डेट पत्र लिहिलं आणि त्याच्यावर GR निघाला 11 ऑक्टोबरला आणि हे सगळं केलं गेलंय. आता काय म्हणावं या मंत्र्याला आणि किती घोटाळेबाज आहेत. म्हणजे सुरुवात जर आपण बघितली, दहशत, ऑफिस ऑफ प्रॉफिट, कृषी घोटाळा 1, कृषी घोटाळा 2, एवढं करून सुद्धा जर मुख्यमंत्र्यांनी आणि अजित पवारांनी यांना वाचवलं तर धन्य आहे त्यांची. आणि खरंच म्हणजे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी कुठलीही अपेक्षा या सरकारकडनं ठेवू नये एवढं मात्र नक्की.
ऑक्टोबर महिना म्हणताय तुम्ही,
मंत्री किंवा मुख्यमंत्र्यांच्या सहमतीशिवाय GR निघाला असं तुम्ही म्हणताय केवळ धनंजय मुंडेंच्या पत्रावरती?
बिलकुल, म्हणजे त्यांच्या दोघांच्या कुठे कॅबिनेट अप्रुव्हलच नाहीये याच्यात. आधी त्यांनी निदान ते पुटअप केलं होतं आणि त्याच्यावर वित्तमंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्यांची सही होती, याच्यावर काहीही नाहीये. आत्ताच्या घटकेला म्हणजे मंत्रिमंडळाचं सँक्शनच नाहीये. असं असताना यांनी हे करणं कितपत योग्य आहे?
500 कोटी दिले गेले नाही, पण त्यापूर्वीचे जे 200 कोटी वेगवेगळ्या वस्तूंसाठी ते दिले गेले.
ते झाले ना, झाले ना, झाले, ते मी कन्फर्म केलं झालंय म्हणून. तर इतका मोठा हा घोटाळा आहे.
पूर्वी तुम्ही कृषी वन घोटाळा काढला होता, तो जवळपास 530 कोटीच्या जवळपासचा तो होता.
नाही, तो 342 कोटीचा आधीचा होता आणि 200 कोटी ऍडिशनल, पण ते तेव्हा मला कन्फर्म झालं नव्हतं की हा झालाय की नाही. तर हा 200 कोटीचा जो ऍडिशनल होता तो हा आहे आणि तो कसा खोटा GR काढून बनवून घेतला गेला त्याचे आत्ताचे हे पेपर आहेत. खोटा GR, खोटा GR, कारण त्याच्यावर कुठलीही कॅबिनेटचा नॉड नाहीये. आणि त्यांनी त्याच्यात सरळ लिहिलंय, तुम्ही ते पत्र त्यांचं बघितलं ना तर त्याच्यात सरळ लिहिलंय की दिनांक 30 सप्टेंबर 24 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत, मी तुम्हाला मंत्रिमंडळ, मी कशाला, तुम्ही ऑनलाईन बघा, 23 तारखेची बघा आणि 30 तारखेची बघा, कुठेही एका शब्दाने तरी असं सँक्शन दिलंय का नाही हे तुम्ही व्हेरीफाय करा.
हे सप्टेंबर 2024 म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच आहे.
म्हणजे हा GR सुद्धा 11 ऑक्टोबरला काढला आणि 15 ऑक्टोबरपासनं आचारसंहिता लागली. म्हणजे पुन्हा विधानसभेचा खर्च काढण्यासाठी हा घोटाळा, आधी लोकसभेचा घोटाळा काढण्यासाठी तो घोटाळा होता. अगदी 12 मार्चला झालं, 16 मार्चला डिस्बर्स झालं आणि लगेच आचारसंहिता लागली. तसाच हा सेम टू सेम परत घोटाळा. आणि कधी काय सांगतात, शेतकऱ्यांना रबी क्रॉपसाठी द्यायचे होते म्हणून तात्काळ करा असं सांगण्यात आलंय.
तत्कालीन अर्थमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांची काय भूमिका असू शकते यामध्ये?
GR निघाल्यानंतर.
या सगळ्या तत्कालीन अर्थमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भूमिका काय असेल?
कोणाची?
मला नाही सांगता येणार, कारण खरं तर त्यांना ते अधिकारच नव्हते. आणि जसं मी मागच्या वेळेस म्हटलं होतं की 14 फेब्रुवारीला वित्तमंत्र्यांनीच एक हे काढलं होता, GR काढला होता की कुठल्याही नवीन गोष्टींना प्रशासकीय मान्यता मिळणार नाही आत्ताच्या घटकेला, त्यामुळे नवीन प्रस्ताव आणू नये असं वित्तमंत्र्यांनी म्हटलं होतं. आणि त्याच्यानंतर लगेचच हे प्रस्ताव आणतात आणि तो दिला गेला. तर मला आता धनंजय मुंडेंना सांगायचंय की तुम्ही जे बोलाल ना ते हवेत बोलू नका. जे जे मी मागच्या वेळेस मांडलं त्या प्रत्येक एक एक मुद्द्याला तुम्हाला जे जर प्रत्युत्तर द्यायचं असेल तर मुद्देसूद द्या, उगाच हवेत बोलू नका. आणि आजचं मी जे मांडलंय त्याचं पण मला मुद्देसूद उत्तर असेल तर द्या, नाही तर उगाचच बडबड करू नका.
GR निघाल्यानंतर पैसे मिळालेत का?
अंजलीताई, तुम्हाला असं वाटतं का,
GR निघाल्यानंतर ते पैसे आलेत का तुमच्याकडे?
बिलकुल GR निघाल्याशिवाय होतच नाही ना ते. तर तो GR 11 ऑक्टोबरला निघाला आणि 15 ऑक्टोबरपासून आचारसंहिता लागली.
तुम्हाला असं वाटतं का की धनंजय मुंडेंना आजपर्यंत पाठीशी घातलं जात आहे आणि जसे तुम्ही दाखवताय अध्यादेश काढले जात आहेत, मिनिट्सच्या बैठकीत उल्लेख नसतानाही तसे आदेश दिले जात आहेत, तर एकटे धनंजय मुंडे याच्यात सहभागी नाहीयेत, जे कारवाई करत नाहीयेत ते सुद्धा कुठेतरी सहभागी आहेत असं तुम्हाला वाटतं का?
आता तर नक्कीच, म्हणजे ह्याच्यानंतर जर कारवाई केली नाही तर म्हणायलाच पाहिजे की सरळ सरळ सगळे याच्यात म्हणजे त्यांना पाठीशी घालण्याचं जे काम होतंय त्याच्या मागे काहीतरी गौडबंगाल आहे, नाही तर हे होऊ शकत नाही. इतकं कोणी कोणाला प्रोटेक्ट करायला कधीही जाणार नाही.
सगळ्यांचेच हात गुंतले.
आता ते नाही मी म्हणू शकत, कोणाकोणाचे हात गुंतलेत मला नाही माहिती, पण झालेलं आहे एवढं मात्र खरं. आणि ते सगळेच जण तुम्ही तुमच्या लेवलनी ऍक्सेस करू शकता. बघा तुम्ही 23 तारखेचा 30 तारखेचा शासन निर्णय गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर मी डाउनलोड करून तुम्हाला पाठवलाय.
जर एखादा मंत्री या पद्धतीनं कॅबिनेट बैठकीमध्ये न झालेले निर्णय हे झाले असं भासवून किंवा असं खोटं पत्र लिहून
This is a fraud, absolute fraud. आणि त्याच्यासाठी त्यांना त्यांच्यावर FIR झाला पाहिजे, कारण this is not just, this is an absolute criminal fraud. तुम्ही पेपर्स फोर्ज करताय, तुम्ही बदलताय, जे झाल्याच नाहीये या गोष्टी मांडून तुमच्या मंत्रिपदाचा गैरवापर करून तुम्ही ते करताय. This is absolute fraud.
Ma'am, एकदम शॉर्ट में हिंदी में बता दीजिए, आज आपने प्रेस कॉन्फ्रेंस की है।
कारवाई काय होऊ शकते? एकच मिनिट, एकच मिनिट. संविधानामध्ये काही तरतूद आहे का किंवा अशा पद्धतीनं जर खोटं सांगून GR तयार केला जात असेल, मंत्री गोपनीयतेची आणि त्याचबरोबर जनतेच्या सेवेची शपथ घेत असतात, तर त्या सगळ्या शपथांचं आणि अशा पद्धतीनं फ्रॉड डॉक्युमेंट तयार केल्यामुळे काय कारवाई केली जाऊ शकते?
नाही, आता मला तेच सांगायचंय, कारण त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर झालाय.
आणि त्यांनी खोटं दाखवून, खोटं भासवून हे जर केलं असेल, केलेलं आहेच, तर ते दिसतंय आपल्याला उघड, आणि हे केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं हे भाग आहे, त्याच्यात दुसरा काहीच आपण म्हणू शकत नाही. आता त्याची कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजनिंग आत्तापर्यंत मी काढली नाहीयेत, पण ते देखील शोधून काढेन आणि ते देखील मांडेन. पण आज मी पुन्हा म्हणते की आज पुन्हा मी एक स्कॅम काढलाय, अजून कारवाई झाली नाही, 3 दिवसांनी अजून एक काढणार आहे, त्याच्यात आणि माहिती देईन. पण जोपर्यंत या माणसाचा, आणि हा जाणं का गरजेचं आहे, जाणं गरजेचं आहे कारण एक मंत्री जो आपल्या पदाचा गैरवापर करून अमाप संपत्ती कमवतो, लुटतो आणि मग कराडसारखी माणसं ठेवतो जी दहशत पसरवतात, त्याच्याचमुळे असं हे जे हत्या झाली आहे ही परत महाराष्ट्रात कधी घडू नये म्हणून हे मंत्र्यांना अद्दल घडावी म्हणून माझा हा सगळा खटाटोप आहे. मला त्याच्यात काही मजा येत नाहीये, काही मला.